मित्रांनो, एक 2 ते 3 दिवसापूर्वीचा हा किस्सा आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे एक 3 ते 4 आमदार Jarange Patil यांची भेट घेण्यासाठी गेले. जवळपास अर्धा ते 1 तास ते त्यांच्याशी बोलत होते, गप्पा गोष्टी झाल्या. मात्र हे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस पत्रकार परिषद सुरू झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये काही पत्रकारांनी Jarange Patil यांना प्रश्न विचारला आणि त्यांना सांगितलं की पाटील, तुम्ही मागच्या 10 ते 15 दिवसापासून आम्ही पाहतोय, तुम्ही देवेंद्र फडणवीस असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांचे जे आजूबाजूचे काही आमदार आहेत, त्यामध्ये प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, इव्हन नारायण राणे किंवा त्यांची मुलं असतील, ते तुमच्यावर सतत टोकाची टीका करताय. तुम्ही तर त्यांच्यावर काही टीका पण करत नाहीत किंवा त्यांच्या टीकेला तुम्ही उत्तर सुद्धा देत नाहीयेत, तरी देखील ते तुमच्यावर सतत टोकाची टीका करतायत. आणि दुसरीकडं काही आमदार मात्र भारतीय जनता पक्षाचेच आमदार तुमची गाठीभेटी घेतायत, तुम्ही पण त्यांना भेट देताय, बोलताय, तास तास त्यांच्यावरती तुम्ही चर्चा करताय. ही भानगड नेमकी काय आहे? त्यावेळेस Jarange Patil यांनी सांगितलं की ही भानगड काय आहे हे माझ्या पण लक्षात येत नाहीये. त्यांना चिकनगुनिया वगैरे झालाय की काय, असं एक मिश्किल टिप्पणी Jarange Patil यांनी केलं. पण भाजपची ही प्लॅन नेमकी आहे काय? खरंच Jarange Patil यांच्या लक्षामध्ये येत आहे की नाही? मात्र भारतीय जनता पक्षाचा पडद्याआडून हा खूप मोठा डेंजर प्लॅन आहे. मित्रांनो, जेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांनी ठोकून काढा असं सांगितलं, तेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांच्या आजूबाजूचे जे क्लोज आहेत त्यांनी Jarange Patil यांच्यावर टोकाची टीका करायला सुरुवात केली. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, टीका करतोय कोण? प्रवीण दरेकर, त्यांचं कार्यक्षेत्र मुंबई, म्हणजे ते मागाठाण्याचे माजी आमदार होते, आता विधान परिषदेचे आमदार आहेत. प्रसाद लाड, त्यांचं कार्यक्षेत्र मुंबई. राणे कुटुंबीय, नारायण राणे असतील किंवा नितेश राणे असतील, त्यांचं कार्यक्षेत्र सिंधुदुर्ग. या ठिकाणी मराठा आरक्षणाचा इतका प्रभाव नाहीये. म्हणजे भारतीय जनता पक्षानं हा जो खतरनाक प्लॅन केला तो हाच आहे की Jarange Patil यांना सोडायचं नाही. Jarange Patil यांच्यावर सतत टोकाची टीका करत राहायची, Jarange Patil यांना उचकवत राहायचं. Jarange Patil यांनी जरी प्रतिटीका केली नाही तरी काही ना काही कारण काढून Jarange Patil यांच्यावर अटॅक सुरू ठेवायचा. परंतु ही टीका करत असताना एक गोष्ट मात्र जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक लक्षात ठेवायची की टीका मराठवाड्यातल्या बाहेरच्या लोकांनी करायची, मराठवाड्याच्या बाहेरच्या आमदारांनी करायची. का? याचं कारण आहे, कारण भाजपला माहिती आहे, देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे की Jarange Patil यांचा सर्वाधिक प्रभाव हा मराठवाड्यामध्ये आहे आणि त्यामुळं मराठवाड्याबाहेरचे जे आमदार असतील त्यांनी, खास करून मुंबईतले आणि कोकणातले जे असतील त्यांनी Jarange Patil यांच्यावर सतत टीका करायची. अशी टीका जर आपण केली तर नक्कीच लोकसभेप्रमाणेच विधानसभेमध्ये सुद्धा ओबीसी मतांचं पोलरायझेशन आपल्या पक्षाच्या बाजूने राहील.
आणि हेच करत असताना काही मराठवाड्यातील आमदारांनी ज्यावेळेस त्यांचा प्रॉब्लेम सांगितला, लोकसभेमध्ये आधीच Jarange Patil यांनी इतका मोठा हबाडा दिलाय, त्याच Jarange Patil यांच्यावर अशी जर टीका होत राहिली तर आमचं काय होणार, विधानसभेमध्ये आम्ही निवडून कसे येणार? त्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या टीमनं एक पद्धतशीर प्लॅन तयार केला. काय तर देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिनिधी म्हणून किंवा भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जायचं, सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी Jarange Patil यांच्याशी चर्चेची वेळ मागायची आणि तिथं गेल्यानंतर पक्षाचा काही संबंध नाही, आम्ही समाजाचे प्रतिनिधी म्हणून तुमच्यासोबत आलो असं त्या ठिकाणी सांगायचं. आणि याचाच एक भाग म्हणून मागील कित्येक दिवसापासून जे आमदार Jarange Patil यांना भेटायला येतात त्यातील बहुतेक आमदार हे भाजपचे मराठवाड्यातील आहेत आणि खास करून मराठवाड्याच्या बाजूचे जे सोलापूर साईडमध्ये आहे, ज्या ठिकाणी जरांगे इफेक्ट मोठ्या प्रमाणामध्ये परिणामकारक ठरला होता, तिथल्या आमदारांनी यायचं, Jarange Patil यांच्याशी हात जोडायचं, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायच्या. आणि एक किस्सा मी अजून तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस सभागृहामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये Jarange Patil यांच्या विरोधामध्ये SITची स्थापना झाली होती, ती SITची स्थापना झाल्यानंतर SITची घोषणा होत होती, त्यावेळेस Jarange Patil यांना थेट उचला आणि तुरुंगामध्ये डांबा, तुरुंगामध्ये त्यांना अटक करा अशी मागणी काही आमदारांनी भाजपच्या केली होती आणि ते आमदार मराठवाड्यातील होते. पण त्यावेळेस Jarange Patil यांचा नक्कीच किती प्रभाव हे कोणालाच माहिती नव्हतं. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, Jarange Patil यांचा मोठा दणका बसला आणि त्यानंतर तेच म्हणजे सभागृहामध्ये Jarange Patil यांना अटक करा म्हणणारे मराठवाड्यातीलच आमदार लोकसभेच्या निकालानंतर मात्र Jarange Patil यांच्याकडे गेले आणि थेट साहेब म्हणून त्यांनी हातच जोडले आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की पाटील साहेब, आम्ही तुमच्या विरोधामध्ये कधी नव्हतोच, जे काय आम्ही बोललो ते अनावधानाने बोललो आणि त्यामुळं तुम्ही आम्हाला थेट माफी मागा. माफी मागण्यापर्यंत काही आमदारांची मजल गेली. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं ढोंग आहे. हा सगळा भारतीय जनता पक्षाचा एक प्लॅन आहे आणि त्या प्लॅनचं सरळ सरळ नाव आहे ठोकून काढायचं. मुंबईतील आमदारांनी ठोकून काढायचं आणि मराठवाड्यातल्या आमदारांनी हात जोडायचं. हा सरळ सुटसुटीत भाजपचा प्लॅन आहे. कारण समाजाचे प्रतिनिधी म्हणून Jarange Patil यांची माफी मागायची, त्यांच्याशी चर्चा करायची, त्यांच्या गाठीभेटी घ्यायच्या, फोटो सेशन करायचे आणि ते सोशल मीडिया साईटवरून व्हायरल करायचे आणि Jarange Patil यांचे आपण समर्थकच आहोत असं दाखवायचं. परंतु हे आमदार पक्षाच्या विरोधात कधी जाणार नाहीत हे पण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं Jarange Patil यांनी उत्तर देताना जे सांगितलं की नेमका हा काय भानगड आहे ते कळतच नाही, तर ही भानगड हीच आहे की मराठवाड्यातल्या लोकांनी, मराठवाड्यातल्या भाजपच्या आमदारांनी हात जोडायचे आणि मराठवाड्याच्या बाहेरच्या राजकारणी असतील, आमदार असतील भाजपच्या, त्यांनी जरांगेंना झोडून काढायचं, असा साधा प्लॅन भाजपनं रचलेला आहे. त्यामुळं Jarange Patil यांच्या हे लक्षात आलं असेल अशी आपण अपेक्षा करूया आणि भाजपचा हा कसा डबल गेम आहे हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ओव्हरऑल या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद.